नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या श्री स्वामी समर्थांच्या मंदिरासाठी निधी कमी पडू देणार नाही पाटील यांचे धाकेफळ येथे आश्वासन मी आतापर्यंत धाकेफळ गावासाठी पाणी पुरवठा ते गाव अंतर्गत सिमेंट रस्ते जल जीवन योजना पानद रस्ते तसेच प्रत्येक धार्मिक स्थळांसाठी निधी अशा प्रकारे विकास कामांसाठी व सर्व धार्मिक स्थळांसाठी भरपूर निधी दिला असून येथून पुढेही हे केंद्र त्रिकाल करण्यासाठी श्री स्वामी समर्थ केंद्राला निधी कमी पडू देणार नसल्याचे आश्वासन खासदार संदीपान पाटील भुमरे यांनी दिले ते पैठण तालुक्यातील लाकेफळ येथे दिनांक एक जानेवारी रोजी श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र प्राणप्रतिष्ठा व नवचंडी महापूजा कार्यक्रमात बोलत होते सध्या हे केंद्र साप्ताहिक असून लवकरच सेवेकरांची संख्या वाढणार असून हे केंद्र त्रिकाल होण्यासाठी आणखी पंधरा लक्ष रुपये निधीची गरज पडणार आहे अशी मागणी सेवेकऱ्यांकडून करण्यात आली या मागणीला उत्तर देताना खासदार संदीपान म्हणाले की येथील कामासाठी मी भरपूर निधी दिला आहे परंतु आमच्याही काही अपेक्षा असतात यावर त्यांनी थोडीशी नाराजी ही व्यक्त केली परंतु हे केंद्र त्रिकाल होण्यासाठी पंधरा लक्ष निधी जरूर दिला जाईल कारण आमदार विलास बापू हे आपलेच आहेत असे आवर्जून सांगितले यावेळी तुषार पाटील शिसोदे राजेंद्र पाटील शिसोदे अक्षय पाटील शिसोदे रवींद्र पाटील शिसोदे यांचीही मार्गदर्शनपर भाषणे झाली यानंतर श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे मराठवाडा प्रतिनिधी विलासराव देशमुख यांनी सेवेकरांना उपदेशपर सविस्तर मार्गदर्शन केले या प्रसंगी पुष्पाताई संदीपान पाटील भुमरे अमरपा शिसोदे रेखाताई तुषार पाटील शिसोदे विजयाताई रवींद्र पाटील शिसोदे किशोरपा शिरवत ज्ञानदेव शिरवत सतीश शेळके विजय किर्जत विजय भागवत हरिभाऊ शिसोदे चांगदेव शिंदे सरपंच भीमराव मोरे मनीष आव्हाड इम्रान पठाण शरदाबापू शिसोदे यांचा मोठ्या संख्येने महिला पुरुष सेवेकरी उपस्थित होते पैठण तालुका रिपोर्टर मनेश आव्हाड ची रिपोर्ट प्यायला पाणी घरोघर सगळं काम जे नाही करायचे ते काम कामं केराधारे घर सगळे मग त्या वेळेस काय होतं मला काही कळतील तर माझं काय म्हणणं आहे जसं तुम्ही हक्काना मागता ना तसं थोडं हक्काना सगळं केलं पाहिजे या माताचं मी आज बोलायच्या विषयी नाही घेतलं स्वामी समताच्या केंद्राला आलेलो आहे आता माझा विषय बापू बोलते <laughs> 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 बापू बोलतेन बापू देतेनच्यापासून मी सांगतो जास्त न बोलता जितका निधी आणखी लागेल तितका निधी मी आपल्याला देईल ठीक आहे आपण निधी कमी पडून देणार नाही मी स्वामी समर्थाच्या मंदिरालाच नाही ना आपण कशाला जरी लागला निधी तरी आपण निधी देऊ असे मी आपल्याला आजच्या प्रसंगी घाईत होतो नवीन वर्षाच्या सगळ्याला मी शुभेच्छा देतो माझे दोन शब्द संपतो मला बऱ्याच ठिकाणी जायचे मला गंगापूर तालुक्यात तिकडे जायचे वैजापूरला जायचे मग मी जास्त वेळ देणार नाही पण नंतर येईल त्या वेळ देईल एवढंच अचानक सांगतो माझे दोन शब्द पत्ते होते बापू आमदार झालेले मी दि कमी पाहिणार नाही मी ती आपल्या तालुक्यात मी भरपूर आसाने दिलेला आहे फक्त आता देशमुख साहेब फक्त आपेवा राहिलेले आपेवा देणारे आवटी राहिलेले ऐका आता सुरुवातच बापूच एकदा फंड सुरू झाला बापूदावण्यातून बाहेर आल्याच्या नंतर स्वामीच्या आशीर्वादांना आता तब्येत बी बापूची चांगली आहे पाच सहा दिवसांना सुट्टी होईल आणि लगेच आपण आपेगावच्या केंद्राला सुद्धा आपण निधी देऊ तालुक्यात आपण निधी दिला आणखीन काही लागला तालुक्यात तर आपण निधी देऊ गावाला सुद्धा भरपूर स्वामी समर्थाच्या गावात पाणी पुरवठा असून द्या रस्ते असून द्या तुमचं जे पेओ ब्लॉक असून द्या घरकुल असून द्या काय सगळ्या समाजाला निधी देण्याचं काम आपण केलेले आहे डाव